नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही साठ, सत्तर किंवा ऐंशीच्या दशकामध्ये असाल आणि तुम्हाला वाटत असेल की हा थंड डिसेंबर म्हणजे फक्त गरम कपडे घालणं आणि गरम चहा पिणं, तर एक मिनिट थांबा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी जीवन मरणाचा प्रश्न असू शकतो. हो, डिसेंबर हा खरा हिवाळा सुरू होण्याचा धोकादायक काळ असतो आणि आपण नकळत आपल्या आहारामध्ये पाच पदार्थ समाविष्ट करतो जे हळूहळू जीव घेणे बनतात. हे पदार्थ तुमचं आरोग्य इतकं बिघडवू शकतात की तुम्ही संपूर्ण हिवाळा हॉस्पिटलच्या बेडवर घालवू शकता आणि हा महिना वृद्धांसाठी आणखी गंभीर आहे. एक वाईट आहार तुमचं आयुष्य वीस ते तीस वर्ष कमी करू शकतो. माझ्या एका रुग्णाने, बहात्तर वर्षीय आहे ते जोशी काका, गेल्या डिसेंबरमध्ये जुन्या सवयीमुळे असेच एक पदार्थ खाल्ला. त्यांना वाटलं की चला एकदा खाऊन बघूया काय होईल, पण काय झालं, पुढील तीन दिवसांमध्ये त्यांची प्रकृती इतकी बिघडली की त्यांना I C यूमध्ये दाखल करावं लागलं. त्यांची मुलगी माझ्यासमोर रडत म्हणाली, डॉक्टर बाबा या वर्षी आमच्यासोबत दिवाळीही साजरी करू शकणार नाही. पुढच्या डिसेंबरमध्ये ते आम्हाला पाहू शकतील का? माझ्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू आले. मला तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील इतर कोणत्याही वृद्ध व्यक्तीला या वेदना सहन करायच्या नाही आहेत. तुम्ही फक्त आमच्यासाठी रुग्ण नाही, तर आमच्या समाजातील एक मौल्यवान खजिना आहात जो संपूर्ण कुटुंबाला आधार देतो. दोन हजार पंचवीसच्या दरम्यान एम्सच्या अलीकडील अभ्यासामध्ये असा इशारा देण्यात आला आहे की अडुसष्ट टक्के वृद्धांना डिसेंबरमध्ये वाईट आहाराच्या सवयीमुळे श्वसन आणि पचनाच्या गंभीर समस्यांना सामोरं जावं लागतं. जागतिक आरोग्य संघटनेच्या दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार हिवाळ्यात खराब आहार घेतल्याने वृद्धांमध्ये हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका चाळीस टक्क्याने वाढतो. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला डिसेंबरमध्ये खाऊ नये अशा पाच धोकादायक पदार्थांबद्दल सांगणार आहे. संपूर्ण हिवाळ्यामध्ये निरोगी आणि आनंदी राहण्यासाठी मी काय खावं हे देखील सुचवणार आहे. माझ्या एका रुग्णाने यापैकी फक्त एक गोष्ट सोडून दिली आणि दहा दिवसांमध्ये तो म्हणाला, डॉक्टर मी आता सकाळी मंदिरात जाऊ शकतो आणि छातीमध्ये जळजळही होत नाही. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की ती गोष्ट काय होती आणि मी या व्हिडिओमध्ये ते रहस्य उघड करणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला तर तुमचे पुढील डिसेंबरचे जेवण त्रासदायक ठरू शकतं. व्हिडिओच्या शेवटी मी तीन सोप्या आयुर्वेदिक उपायांबद्दल देखील सांग देखील सांगणार आहे जे या हिवाळ्यामध्ये तुमची रोगप्रतिकार शक्ती दुप्पट करतील. तर तुम्ही तुमच्या आरोग्याचे रक्षण करण्यास आणि तुमच्या नातवंडांसह पुढची दिवाळी साजरी करण्यास तयार आहात का? हो असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून नक्की लिहा. जर तुम्हाला या प्राणघातक चुकांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर कृपया मला सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. तुमची प्रत्येक कमेंट जी आहे ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका.
डिसेंबरच्या चुकीच्या गोष्टी खाणं इतकं धोकादायक का आहे? मंडळी, डिसेंबरची कडाक्याची थंडी आपली चयापचय आणि रक्ताभिसरण मंदावत असते. या हंगामामध्ये आपली पचनसंस्था संवेदनशील होते आणि उन्हाळ्यामध्ये फायदेशीर असलेले काही पदार्थ डिसेंबरच्या थंडीत विषारी बनू शकतात. तुम्हाला सकाळी उठून तुमचे उबदार ब्लँकेट मागे ठेवून मंदिरात जायचं असतं. दुपारी उन्हामध्ये तुमच्या नातवंडांसोबत गप्पा मारत घालवाव्या लागतात आणि संध्याकाळी तुमच्या कुटुंबासोबत गरम जेवणाचा आनंद घ्यावा लागतो. पण खाण्याच्या चुकीच्या सवयी, छातीत जडपणा, सांधेदुखी, श्वास घेण्यास त्रास किंवा पोटदुखी यामुळे तुम्ही घरातच कोंडून राहता. तुम्हाला प्रश्न पडतो, मी पुन्हा कधी हिवाळ्याच्या उन्हामध्ये माझ्या मित्रांसोबत चौपाटीवर खे जाऊ शकेल का, खेळू शकेन का, मी माझ्या नातवंडांना शाळेत सोडू शकेन का? तुमची चिंता मला खोलवर जाणवत आहे, कारण आमच्यासाठी तुम्ही फक्त एक व्यक्ती नाही आहात, तर संपूर्ण कुटुंबाचं केंद्र आहात, ज्याभोवती प्रत्येकाचंच जग फिरतं. Tokyo Metropolitan Institute for Geriatrics दोन हजार पंचवीसच्या अहवालामध्ये म्हटलं आहे की हिवाळ्यामध्ये खराब आहारामुळे वृद्धांच्या श्वसनसंस्थेवरती पन्नास टक्के जास्त ताण पडतो आणि त्यामुळे हृदयाचे ठोके अनियमित होत असतात. आयुर्वेदानुसार डिसेंबर महिना हा असा काळ असतो जेव्हा वात आणि कफ दोष वाढतात आणि खराब आहारामुळे हे दोष इतके वाढू शकतात की नि शरीर शरीराची नैसर्गिक उष्णता कमी होऊ लागते. डिसेंबरमध्ये खाल्ल्यास प्राण घातक ठरू शकणारे दोन सर्वात धोकादायक पदार्थ आणि हिवाळ्यात निरोगी राहण्यासाठी त्यांच्या जागी काय घ्यावं याचा शोध घेऊया. पहिला धोकादायक पदार्थ म्हणजे दही आणि ताक, थंड दुग्धजन्य पदार्थ. मंडळी, डिसेंबरमध्ये आपण करत असलेली पहिली आणि सर्वात सामान्य चूक म्हणजे दही, ताक किंवा मग रायता खाणं. दही पचायला सोपं असतं आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंड करतं, परंतु डिसेंबरच्या थंडीमध्ये हे दही तुमच्या शरीरातील कफ वाढवतं. दह्याच्या थंड प्रभावामुळे शरीराचे अंतर्गत तापमान कमी होतं, जे सर्दी, घसा खवखवणं, खोकला आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. हे विशेषतः वृद्धांसाठी धोकादायक आहे, कारण त्यांची रोगप्रतिकारशक्ती आधीच कमकुवत झालेली असते. हार्ट हेल्थ दोन हजार पंचवीसच्या एका अभ्यासानुसार डिसेंबरच्या थंड दुग्धजन्य पदार्थांचं सेवन केल्याने पंचावन्न टक्के वृद्धांमध्ये श्वसनाचे संसर्ग होतात आणि फुफ्फुसांवर अतिरिक्त ताण येतो. ते हळूहळू शरीरातील उष्णता शोषून घेतं, ज्यामुळे सांधेदुखी वाढू शकते आणि रात्री झोपणं कठीण होऊ शकतं. माझ्या एका रुग्णांपैकी एकोणसत्तर वर्षीय सुशीलाताई गेल्या डिसेंबरमध्ये दररोज दुपारच्या जेवणासोबत दही खात राहिल्या. त्यांना वाटलं की दही पचन सुधारेल, परंतु दोन आठवड्यांमध्येच त्यांना समस्या सुरू झाल्या. तिचा खोकला इतका वाढला की श्वास घेण्यास तिला त्रास होऊ लागला. जेव्हा ती माझ्याकडे आली तेव्हा तिचा आवाज कर्कश झाला होता.
मी तिला दही सोडून गरम सूप घेण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला ती म्हणाली, डॉक्टर, दही माझ्या जेवणाची चव आहे. पण फक्त सात दिवसांनी ती परत आली आणि हसून म्हणाली, आज मी माझ्या नातवाला खोकल्याशिवाय एक गोष्ट सांगितली. तिच्या डोळ्यातील चमक पाहून मला खूप छान वाटलं. आयुर्वेद सांगतं की डिसेंबरमध्ये दही शरीरातील कफ दोष इतका वाढवतं की त्यामुळे सायनस आणि फुफ्फुसांमध्ये रक्तसंचय होऊ शकतो. काय करावं? दही आणि ताकाऐवजी कोमट दूध किंवा हळदयुक्त दूध प्या. रायत्याऐवजी गरम भाज्यांचं सूप घ्या. जर तुम्हाला दही खावंच लागलं तर थोडेसे काळे मिरी किंवा आलं घाला आणि दुपारपूर्वी ते खा. खबरदारी काय घ्यायची आहे तर डिसेंबरमध्ये रात्रीचं दही टाळा. जर तुम्हाला दमा किंवा सायन सायनसचा त्रास असेल तर दही पूर्णपणे टाळा. जर तुम्ही या डिसेंबरमध्ये दही सोडण्यास तयार असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये हो, आम्ही दही सोडायला तयार आहोत हे नक्की लिहा. जर तुम्हाला ते दुर्लक्षित करायचं असेल तर नाही म्हणून लिहू शकता. इतर धोकादायक गोष्टी म्हणजे कच्चे सॅलड किंवा थंड भाज्या. मंडळी, हिवाळ्यामध्ये आपण आणखी एक मोठी चूक करतो, ती म्हणजे कच्चे टोमॅटो, काकडी, कांदे, कोबीचे सॅलड खाणं. उन्हाळ्यामध्ये हे सॅलड आपल्याला हायड्रेट ठेवतं, तर डिसेंबरमध्ये याच कच्च्या भाज्या आपल्या पोटावर आणि आतड्यांवर ताण आणू शकतात. त्यांच्या थंड स्वभावामुळे पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे पचनक्रिया बिघडते, गॅस, अपचन आणि पोटदुखी होते. वृद्धांसाठी ही समस्या आणखी गंभीर आहे, कारण त्यांची पचनशक्ती वयाबरोबर कमकुवत होते. डेली हेल्थ पोस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामधून असं दिसून आलं आहे की डिसेंबरमध्ये कच्चे सॅलड खाल्लेल्या साठ टक्के वृद्धांना पोटाच्या किंवा पोटाशी संबंधित समस्यांचा अनुभव आला आणि तीस टक्के लोकांना थंडीच्या संपर्कात आल्यानंतर तापही आला. कच्च्या भाज्यांमधील थंड पाणी आणि फायबर शरीराला आतून थंड करतं, रक्ताभिसरण मंदावतं आणि सांधे कडक होतात. माझ्या रुग्णांपैकी एक पंच्याहत्तर वर्षीय रानसूप एक निवृत्त शिक्षक दररोज रात्री जेवणासोबत कच्च्या कांद्याचं आणि टोमॅटोचं सॅलड खात असे. गेल्या डिसेंबरमध्ये त्यांना इतका तीव्र पोटदुखीचा त्रास झाला की त्यांनी तातडीने रुग्णालयामध्ये दाखल करावं लागलं. डॉक्टरांनी सांगितलं की थंड भाज्यांमुळे त्यांच्या आतड्यांमध्ये जळजळ झाली आहे. ते बरे झाले आणि माझ्याकडे आले तेव्हा मी त्यांना सॅलडऐवजी गरम उकडलेल्या भाज्या खाण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला ते काळजीत होते, पण सॅलड जीवनसत्वांसाठी आवश्यक आहे. पण दोन आठवड्यानंतर ते आनंदाने म्हणाले, डॉक्टर, आता माझं पोट हलकं वाटतं आणि मी रात्री शांत झोपू शकतो. त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा तेज आलं होतं. आयुर्वेदानुसार हिवाळ्यात कच्चे अन्न वात वाढवतं, जे पचनसंस्थेसाठी आणि सांध्यांसाठी हानिकारक आहे. काय करावं? कच्च्या सॅलडऐवजी हलके वाफवलेले किंवा उकडलेल्या भाज्या खा. टोमॅटो आणि कांदे थोडेसे तुपात परतून घ्या आणि सूप बनवा. व्हिटॅमिनसाठी डाळ किंवा सब्जीमध्ये शिजवलेल्या हिरव्या पालेभाज्या खा. खबरदारी काय घ्यायची आहे तर डिसेंबरमध्ये बाहेरून हिरवे सॅलड किंवा थंड सँडविच खाणं टाळा.
आणि जर तुम्हाला संधिवात किंवा सांधेदुखी असेल तर कच्च्या भाज्यांपासून दूर राहा. खाली कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही या हिवाळ्यात कच्चे सॅलड खाणं बंद करणार करणार असाल तर हो लिहा किंवा जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर नाही लिहा. तिसरी धोकादायक गोष्ट म्हणजे शिळे किंवा मग थंड अन्न. मंडळी, डिसेंबरमध्ये घातक ठरू शकणारी तिसरी चूक म्हणजे शिळे किंवा थंड अन्न खाणं. बरेच वृद्ध लोक सवयी किंवा सोयीनुसार सकाळी उरलेलं अन्न थंड करून खातात किंवा मग रेफ्रिजरेटरमधून थेट खातात. डिसेंबरच्या थंडीमध्ये ताजं आणि गरम अन्न आपल्या शरीराला ऊर्जा आणि उबदारपणा प्रदान करतं. तथापि शिळं किंवा थंड अन्न शरीरातील पचनक्रिया थंड करतं. यामुळे अन्न कुजतं, ज्यामुळे गॅस, आम्लता आणि आतड्यांमध्ये विषारी पदार्थ तयार होतात. आयुर्वेदिक ग्रंथ दोन हजार पंचवीसनुसार शिळे अन्न शरीरामध्ये विषारी पदार्थ निर्माण करतं, ज्यामुळे सांधेदुखी, सूज आणि थकवा येतो. हे विशेषतः वृद्धांसाठी धोकादायक आहे, कारण त्यांचं चयापचय आधीच मंद असतं आणि त्यांच्या शरीरातील थंड अन्न पचवण्यासाठी जास्त काम करावं लागतं. हार्व हेल्थ दोन हजार पंचवीसच्या एका अहवालामध्ये असं म्हटलं आहे की हिवाळ्यामध्ये थंड किंवा शिळे अन्न खाल्लेल्या सत्तर टक्के वृद्धांना गंभीर पचन समस्या आल्या आणि चाळीस टक्के लोकांना अन्न विषबाधा झाली. माझ्या रुग्णांपैकी एक अडुसष्ट वर्षीय काका आहेत, एक निवृत्त बँक अधिकारी. अनेकदा सकाळी ते उरलेली डाळ किंवा भात पुन्हा गरम न करता खात असत. गेल्या डिसेंबरमध्ये एका सकाळी असं केल्यानंतर त्यांना इतकी तीव्र पोटदुखी आणि उलट्या झाल्या की त्यांच्या मुलांनी त्यांना रुग्णालयामध्ये नेलं. डॉक्टरांनी असं ठरवलं की थंड अन्नामध्ये बॅक्टेरिया वाढले आहेत, ज्यामुळे त्यांच्या आतड्यांमध्ये संसर्ग झाला आहे. तो बरा झाल्यावर मी त्यांना नेहमी ताजे आणि गरम अन्न खाण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला ते म्हणाले की डॉक्टर, शिळं अन्न फेकून देणं हे पाप आहे. पण मी त्याला समजावून सांगितलं की त्यांचे आरोग्य खराब करणं आणि रुग्णालयामध्ये जाणं हे आणखी हानिकारक आहे. एका आठवड्यानंतर ते आनंदाने म्हणाले, आता मी सकाळी ताजे पराठे आणि दूध पितो, दिवसभर ऊर्जेने भरलेला राहतो. त्यांच्या चेहऱ्यावरती ताजेपणा स्पष्ट दिसत होता. मी काय करावं? नेहमी ताजं तयार केलेलं गरम अन्न खावं. जर तुमच्याकडे उरलेलं अन्न असेल तर ते खाण्यापूर्वी ते तुम्ही पूर्णपणे गरम करा. नाश्त्यासाठी थंड सँडविच किंवा फळांच्या जागी गरम दलिया, पोहे किंवा उपमा घ्या. खबरदारी काय घ्यायची आहे? डिसेंबरमध्ये रेफ्रिजरेटरमध्ये थेट दही, रायता किंवा इतर कोणताही पदार्थ टाळायचा आहे. आणि जर तुम्हाला आधीच पोटाच्या समस्या असतील तर शिळं अन्न पूर्णपणे टाळा. खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की या डिसेंबरमध्ये तुम्ही शिळं अन्न खाणं बंद कराल का किंवा ते खाणं सुरूच ठेवणार आहात, हे सुद्धा सांगा. चौथी धोकादायक गोष्ट म्हणजे जास्त गोड पदार्थ आणि थंड मिठाई. मंडळी, डिसेंबरमध्ये आपल्याला आजारी पड पाडणारी चौथी चूक म्हणजे आईस्क्रीम, थंड कस्टर्ड, थंड मिठाई किंवा जास्त साखर खाणं. डिसेंबर हा लग्न आणि पार्ट्यांचा हंगाम आहे आणि आपण हवामानाची पर्वा न करता थंड मिठाई खातो. गोड पदार्थ खाल्ल्याने शरीरामध्ये कफ वाढतो आणि गोड पदार्थ थंड असले तरी दुहेरी नुकसान होतं. ते घशात किंवा फुफ्फुसात कफ जमा करतात, ज्यामुळे दीर्घकाळ सर्दी आणि खोकला होऊ शकतो. हे वृद्धांसाठी आणखी धोकादायक आहे, कारण त्यांच्यामध्ये मधुमेह किंवा रक्तातील साखरेची समस्या सामान्य आहे आणि जास्त साखर त्यांच्या आरोग्याला हानी पोहोचवू शकते. एम्स दोन हजार पंचवीसच्या एका अभ्यासानुसार डिसेंबरमध्ये थंड मिठाई खाणाऱ्या पासष्ट टक्के वृद्धांना श्वसन संसर्ग वाढला आणि पन्नास टक्के वृद्धांमध्ये रक्तातील साखरेची पातळी अनियंत्रित होती. माझ्या एका रुग्णाने, सत्तर वर्षीय गीताताई यांनी एका कार्यक्रमामध्ये आईस्क्रीम खाल्लं. तिला वाटलं की मी अने मी ते अनेकदा खाल्लं तर काय होईल, पण दुसऱ्याच दिवशी तिला खूप ताप आला आणि श्वास घेण्यास तिला त्रास होऊ लागला. एका चाचणीमध्ये फुफ्फुसांचा संसर्ग झाल्याचं दिसून आलं. ती बरी झाल्यावर ती माझ्याकडे आली आणि मी तिला थंड मिठाई टाळण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला ती दुःखी होती, पण सणांमध्ये मिठाईची गरज असते. पण ती गरम गुळाचे गजक किंवा तिळाचे लाडू असे पर्याय सुचवले. दोन आठवड्यांनंतर ती हसली आणि म्हणाली की मी आता गरम बदामाचं सरबत पिते आणि माझा खोकला नाहीसा झाला आहे. तिच्या आवाजात गोडवा परत आला. काय करावं? थंड मिठाईऐवजी कोरड्या फळांपासून बनवलेल्या गरम मिठाई निवडा. या हंगामामध्ये गूळ, तीळ, शेंगदाणे आणि तुपापासून बनवलेल्या पारंपरिक पाककृती उत्तम आहेत. मिठाईसाठी कोमट पाणी किंवा दुधामध्ये मध मिसळा. खबरदारी काय घ्यायची आहे? डिसेंबरमध्ये आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स, रेफ्रिजरेटरमध्ये मिठाई टाळा. जर तुम्हाला मधुमेह असेल तर कोणत्याही जोडलेल्या मिठाई टाळा. खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही या हिवाळ्यामध्ये थंड मिठाईंना नाही म्हणण्यास तयार असाल तर हो लिहा, किंवा जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर नाही लिहा. पाचवी धोकादायक गोष्ट म्हणजे जास्त खारट आणि तळलेले पदार्थ. मंडळी, डिसेंबरमध्ये तुम्हाला झोपायला लावणारी पाचवी आणि शेवटची चूक म्हणजे जास्त प्रमाणामध्ये खारट नाश्ता, पापड, चिप्स, समोसे, कचोऱ्या आणि तळलेले पदार्थ खाणं. हिवाळ्यामध्ये भूक वाढते आणि आपण जास्त तळलेले पदार्थ खातो. मीठ शरीरामध्ये पाणी टिकवून ठेवतं, ज्यामुळे रक्तदाब वाढू शकतो आणि सूज येऊ शकते. तळलेले पदार्थ पचनास जड असतात आणि शरीरामध्ये कफ वाढतो. वृद्धांसाठी हा दुहेरी त्रास आहे, कारण त्यांच्यामध्ये उच्च रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल सामान्य आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार हिवाळ्यामध्ये जास्त मीठ किंवा तळलेले पदार्थ खाणाऱ्या पंचावन्न टक्के वृद्धांना रक्तदाब वाढला होता आणि पंचेचाळीस टक्के वृद्धांना छातीत दुखणं किंवा श्वास घेण्यास त्रास होत होता. माझ्या त्र्याहत्तर वर्षीय रुग्णांपैकी एक हरिश्चंद्र जे आहेत, जे हिवाळ्यामध्ये दररोज संध्याकाळी कांद्यांचे पकोडे खात असत. एके दिवशी त्यांना अचानक छातीत जडपणा आणि चक्कर आल्यासारखं वाटलं. जेव्हा त्यांना रुग्णालयामध्ये नेण्यात आलं तेव्हा त्यांना कळलं की त्यांचा रक्तदाब धोकादायक पातळीवर पोहोचला आहे. तो स्थिर झाल्यावर ते माझ्याकडे आले आणि मी त्यांना तळलेले पदार्थ टाळण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला ते म्हणाले की पकोडे हिवाळ्यातील आकर्षण असतात, पण मी भाजलेले मखाणे किंवा शेंगदाणे सुचवले. एक आठवड्यानंतर पुन्हा येऊन ते म्हणाले, आता माझा रक्तदाब नियंत्रणात आहे आणि मी माझ्या नातवाशी न घाबरता बसून गप्पा मारू शकतो. त्यांचा आत्मविश्वास स्पष्ट दिसत होता. काय करावं तर तळलेल्या पदार्थांपेक्षा भाजलेले किंवा कोरडे भाजलेले स्नॅक्स निवडा. नमकीनऐवजी मखाना, भाजलेले चणे किंवा शेंगदाणे खा. स्वयंपाक करताना कमी मीठ वापरा आणि अधिक औषधी वनस्पती आणि मसाले वापरा. खबरदारी काय घ्यायची आहे? डिसेंबरमध्ये पॅकेज केलेले स्नॅक्स, नमकीन किंवा चिप्स टाळायचे आहे. जर तुम्हाला उच्च रक्तदाब किंवा हृदयरोग असेल तर तळलेले पदार्थ पूर्णपणे टाळा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये हो लिहा की या डिसेंबरमध्ये तुम्ही तळलेले आणि खारट पदार्थ सोडण्यास तयार आहात का? जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करायचे ठरवलं असेल तर तुम्ही काय करावं? मंडळी, या पाच गोष्टी दही, ताक, कच्चे सॅलड, शिळं अन्न, थंड गोड पदार्थ आणि जास्त खारट आणि तळलेले पदार्थ डिसेंबरमध्ये तुमच्यासाठी विषारी ठरू शकतात. एम्स दोन हजार पंचवीसच्या अहवालात असं म्हटलं आहे की सत्तर टक्के वृद्ध लोक हिवाळ्यात खराब आहारामुळे रुग्णालयामध्ये दाखल होतात आणि त्यांचं आयुष्य वीस ते तीस वर्षांनी कमी होऊ शकतं. पण चांगली गोष्ट अशी आहे की हे पदार्थ टाळून लाखो वृद्धांनी त्यांचं आरोग्य वाचवलं आहे आणि हिवाळ्याचा आनंद घेतला आहे. आता मी तुम्हाला तीन आयुर्वेदिक सवयी सांगते ज्यामुळे या डिसेंबरमध्ये तुमची रोगप्रतिकारशक्ती चौपट होईल. पहिली सवय म्हणजे सकाळी अर्धा लिंबू किंवा एक चमचा मध मिसळून एक ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतील आणि पचनक्रिया प्रज्वलित होईल. दुसरी सवय म्हणजे दररोज दुपारी दहा मिनिटे उन्हामध्ये बसा आणि खोल श्वास घ्या. यामुळे व्हिटॅमिन डी मिळेल आणि फुफ्फुसांना बळकटी मिळेल. तिसरी सवय म्हणजे झोपण्यापूर्वी एक चमचा तूप हलकं गरम करा आणि त्यात एक चिमूटभर हळद घाला. यामुळे सांधे लवचिक राहतील आणि चांगली झोप येईल. काय करावं? हे पाच धोकादायक पदार्थ ताबडतोब टाळण्यास सुरुवात करा आणि या तीन आयुर्वेदिक सवयींचा अवलंब करा. तुमच्या कुटुंबासह उबदार पौष्टिक जेवणाचा आनंद घ्या आणि या डिसेंबरला आरोग्य आणि आनंदाने भरा. खाली कमेंट बॉक्समध्ये या पाच पै गोष्टींपैकी कोणती गोष्ट तुम्ही आधी सोडून देणार आहात हे मला नक्की सांगा. तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्यांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत ही माहिती नक्की शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही या डिसेंबरमध्ये निरोगी राहण्याचा निर्धार केला आहे का हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे आरोग्य हीच तुमची खरी संपत्ती आहे. सुरक्षित राहा, निरोगी राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.